मनमाड बस स्थानकातील शौचालय बंद असल्यामुळे प्रवाशांची हाल. नाशिकच्या मनमाडमधील बस स्थानकाचे नूतनीकरण सुरू असून या कामामुळे ड्रेनेज पाईप फुटल्याने येथील सुलभ शौचालय गेल्या आठ ते दहा दिवसांपासून बंद करण्यात आले आहे. यामुळे येणाऱ्या महिला प्रवासी व इतर प्रवासी वर्गाची मोठ्या प्रमाणावर कुचुंबना होत असल्याचे दिसून येत आहे. आज आपल्या देशाचे पंतप्रधान संपूर्ण देशात स्वच्छता मोहीम राबवत असून स्वच्छतेवर कोटी रुपयांचा अनुदान खर्च करीत आहे. कुठेतरी या मोहिमेला काळीमा लागल्याची खंत सामान्य जनतेमध्ये निर्माण होत आहे. मनमाड बस स्थानक हे मुख्य बसस्थानक असून येथून शनिशिंगणापूर, शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, वणी, सप्तशृंगी गड यासारख्या देवस्थानावर जाणाऱ्या भाविकांची कायम गर्दी मोठी असते. मात्र या बसस्थानकावर सुविधा नसल्याने प्रवाशांचे हाल होत आहे. जनतेच्या सुविधेसाठी असलेले सुलभ शौचालय हे असुविधेचे कारण बनले असून या शौचालयाचे सांडपाणी गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावर येत असल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. बसमध्ये बसण्यासाठी या घाण पाण्यातून जावे लागत असल्याने पर्याय म्हणून सुलभ शौचालय बंद करण्यात आले आहे. यामुळे येथे येणाऱ्या प्रवाशांना, विशेषतः महिलांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आगारप्रमुख यांनी कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिली नसल्याने प्रवासी वर्गाने नाराजी व्यक्त केली आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
दहा पंधरा दिवसापासून हे जे संडास आहे बंद आहे, त्याच्यामुळे महिला महिला वर्गाचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण बस स्थानकावरती खूप मोठी प्रमाणात घाण पसरती आहे, रोगराई निर्माण होती आहे. याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो, आपल्या लहान मुलांच्या आरोग्यावरती होऊ शकतो आहे. आणि लेडीज महावर्ग फक्त लघवीसाठी आणि संडाससाठी जागा शोधतो आहे. आज खूप मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्याच्यासाठी पर्याय योजना महामंडळाने करावी. ही प्रत्येक व्यक्ती फक्त कोपरे कापरे शोधून इथं तिथं आपण जसं आज स्वच्छता मोहीम राबवतो आहे, पण त्या स्वच्छता मोहिमेवर आज काळीमा लावून आज इथं प्रत्येक ठिकाणी बस स्थानकामध्ये घाण निर्माण होती आहे, रोगराई निर्माण होती आहे. प्रत्येक माणूस कोपरे कापरे धरून शौचालय मुतारीचा उपयोग करत आहे.